नमस्कार मंडळींनो, तर आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी सगळ्यांना आवडणारा, सगळ्यांचा चाहता असा मस्तपैकी खमंग लागणारा बटाटा वडा बनवणार आहोत आणि सोबत बटाटा वडा खाण्यासाठी सुकी लाल चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर ही सुकी लाल चटणी बनवण्यासाठी मी बेसनच्या पिठाचाच वापर करणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीची ही सुकी लाल चटणी इथे बनवणार आहोत. तर चला पाहूया आपण हा वडा कसा बनवायचा आहे. खमंग हा बटाटा वडा पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटल्याशिवाय अजिबात राहणार नाही. हा वडा बनवण्यासाठी अतिशय सोपी आणि साधी आपण इथे पद्धत वापरणार आहोत. तर चला आपण बटाटा वडा बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी इथे 10-12 हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या आणि आलं, जिरे टाकून याचं वाटण तयार केलं आहे. सगळ्यात अगोदर आपण गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये तेल टाकून घेतलं, मोहरी जिरेची फोडणी, कढीपत्ता टाकून फोडणी तयार करून घेतली. त्यामध्ये वाटलेलं हे वाटण आपण मिरचीचं टाकून घेतलं आहे. छान असं तेलामध्ये आपण 2 मिनिटांसाठी हे वाटण परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता 1 चमचा हळद पावडर टाकून घेतली आहे. हळद पावडर टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान असं परतल्यामुळे आपल्या भाजीची चव छान अशी दुप्पट तयार होते. यानंतर आपण यामध्ये उकडलेले बटाटे मॅश करून टाकले आहेत. इथे मी 1 किलो बटाटे वापरले आहेत. इथे मी बटाटे उकडून तुम्हाला काही दाखवले नाही आहेत, पण बटाटे उकडताना आपल्याला कुकरमध्ये जर उकडायचे असेल तर एखाद्या भांड्यामध्ये ते बटाटे ठेवायचे आणि कुकरमध्ये पाणी टाकायचं. डायरेक्ट कुकरमध्ये बटाटे उकडायचे नाही. जर अशा पद्धतीने तर तुम्ही बटाटे उकडले तर पाणी त्याला अजिबात लागत नाही आणि छान असे बटाटे आपले उकडले जातात. तर अशा पद्धतीने आपले हे बटाटे टाकून झाल्यानंतर छान असे परत एकदा हलवून घ्यायचं आहे. वरून खालून व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेतले आहे. परत एकदा आपण हे हलवून घेणार आहोत, म्हणजे सगळ्या बाजूला मीठ व्यवस्थित लागेल भाजीला. छान असे परतून घ्यायचे आहे. मस्तपैकी आपली भाजी बघा तयार झाली आहे. आता फक्त आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर ही खूप सारी घालायची आहे, त्यामुळे सुद्धा आपली भाजी खूपच छान अशी चवदार लागते आहे. जेवढी तुम्ही कोथिंबीर घालाल तेवढी भाजी एकदम सुरेख लागते आणि दिसायला खूप छान दिसते. तर अशा पद्धतीने आपण ही कोथिंबीर टाकल्यानंतर आपली भाजी छान अशी तयार झाली आहे. तर मी इथे 1 किलो बटाट्याची भाजी बनवली आहे. इथे मला थोडे जास्त प्रमाणात वडे बनवायचे आहेत म्हणून मी जास्त प्रमाणात बटाटे उकडले होते. अगदीच ही भाजी उरली तर आपण दुसऱ्या दिवशी पराठासुद्धा ह्या भाजीपासून बनवू शकतो. तर आपली ही भाजी आता छान अशी तयार झाली आहे. आपण आता एका ताटामध्ये ही काढून घेणार आहोत, म्हणजे आपली भाजी पटकन थंड होईल आणि वडे बनवण्यासाठी आपल्याला सोपे जाईल. आता वडे बनवण्यासाठी आपण जो कव्हर लागतो तो बनवून घेऊया.
तर त्यासाठी मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी डाळीचं पीठ घेतलं आहे. येथे मी अंदाजानेच पीठ घेतलं आहे, जवळजवळ 3 ते 4 मोठे चमचे असेल. हळद पावडर, लाल तिखट यामध्ये टाकून घेतलं आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि थोडासा सोडा टाकून हे मिश्रण मी आता पाणी टाकून छान असं मिक्स करून घेते आहे. पहिल्यांदा आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, एकदम जास्त घालायचं नाही. जास्त घातलं तर त्यामध्ये गोळे तयार होतात आणि आपल्याला पटकन हे मिक्स करता येत नाही. थोडं पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. वडे बनवण्यासाठी आपले हे बॅटरसुद्धा एकदम परफेक्ट तयार झालं पाहिजे. जास्त घट्टही झालं नाही पाहिजे आणि जास्त पातळही नाही झालं पाहिजे. मी दाखवते त्या पद्धतीने आपण हे बॅटर तयार करणार आहोत. छान असं एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. आपण जेवढं बॅटर हे फेटून घेणार तेवढे आपले वडे हे हलके फुलके आणि खुसखुशीत होणार आहे. तुम्ही म्हणाल आपण यामध्ये सोडा घातला आहे मग काय गरज आहे, पण नाही, अशा पद्धतीने जर तुम्ही बॅटर हलवलं तर छान असं आपलं बॅटर परफेक्ट तयार होतं वड्यासाठी. अगदी आपण गाड्यावरती वडा खातो की नाही, तो किती छान लागतो, तर त्यालासुद्धा हेच कारण आहे, आपण बॅटर अशा पद्धतीने तयार करायचं. आपली भाजीसुद्धा थंड झाली आहे, त्याचे आपण आता वडे बनवून घेणार आहोत. आता तुम्हाला जेवढं लहान मोठे वडे बनवायचे आहेत, गोल बनवायचे की चप्पट बनवायचे, जशा पद्धतीने तुम्हाला वडा बनवायचा आहे त्या पद्धतीने तो वडा बनवून घ्यायचा. आता इथे मी थोडासा चप्पट आकाराचा वडा बनवणार आहे. मला इथे गाड्यावर भेटतो ना तशाच पद्धतीचा वडा तयार करायचा आहे, म्हणून असा चप्पट मी वडा बनवून घेतला आहे. अशा पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेते आहे. छान माझे वडे तयार करून झाले आहे. आता आपण ते तळणार आहोत. तर तेल मी आधीच गरम करायला ठेवले आहे. तेल चांगले कडकडीत आपण गरम करायचे आधी आणि थोडासा गॅस कमी करायचा. एक वडा घेऊन बेसनाच्या बॅटरमध्ये बुडवायचा आणि तेलामध्ये टाकून घ्यायचा. हळूहळू हे सगळं करायचं. मस्तपैकी आपण खमंग होईपर्यंत वडा दोन्ही बाजूनी अलटीपलटी करून तळून घ्यायचा. छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे. माझी येथे कढई छोटी आहे, त्यामुळे अगदी मी 3च वडे यामध्ये टाकले आहेत, म्हणजे छान असे ते तळले जातात. छान असे गोल्डन ब्राऊन झाले आहेत. आता मी हे वडे काढून घेते आहे. तेल सगळं काढून घ्यायचं. आता थोडेसे पिठाचे मी याच्यामध्ये भजी करून घेते आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलंच होतं की मी भज्यांपासून लाल तिखट चटणी बनवणार आहे, तर त्यासाठी हे मी भजे थोडेसे काढून घेते आहे. अशा पद्धतीने आपण हे भजेसुद्धा काढून घेतले आहे. वड्यासोबत खाण्यासाठी मी आता हिरव्या मिरच्यासुद्धा इथे तळते आहे. ह्या मिरच्यासुद्धा कमी तिखटाच्या आहेत, छान लागतात वड्याबरोबर खाताना. तेलामध्ये मी अशाच ह्या तळून घेते आहे.
नंतर मी याला मीठ लावणार आहे. छान आपल्या मिरच्या तळून झाल्या, आता मी ह्या काढून घेते आहे. आता सुकी चटणी आपल्याला बनवायची आहे, त्यासाठी मी थोडंसं खोबरं, लसूण आणि भजे तळले होते ते, लाल तिखट आणि मीठ टाकून हे बारीक वाटून घेतलं आहे. अशा पद्धतीने आपली ही मिरची तयार झाली आहे वड्यासोबत खाण्यासाठी. तयार झालेला आपण वडा आता गरम गरम सर्व करून घेऊया. सुकी लाल चटणी आणि हिरवी मिरचीवरून आपण हा सर्व करणार आहोत खाण्यासाठी. बटाटा वडा खाताना अगदी गरम गरम खायचा, म्हणजे त्याची चव एकदम भन्नाट लागते. आहे ना अगदी गाड्यावर भेटतो तसाच वडापाव. मग हा वडापाव तुम्हाला कसा वाटला, आवडला? जर आवडला असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर पहिल्यांदा तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब जरूर जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.